मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडीसाठी मस्त पौष्टिक असे हळीवाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे अळीव आहेत, यालाच काही जण हळीव म्हणतात, हिंदीमध्ये याला हलीम म्हणतात. हळीवामध्ये भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर असतं, त्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी आणि रक्तवाढीसाठी म्हणजेच हिमोग्लोबिन वाढीसाठी हे खूप फायदेशीर असतात. हे शंभर ग्रॅम आणि वाटीने मोजले तर हे एक वाटी हळीव घेतलेले आहेत. यामध्ये एक वाटी दूध घालायचं. हे तापवून गार केलेलं दूध घेतलेलं आहे. एक वाटी हळीव, त्यामध्ये तेवढंच म्हणजे एक वाटी दूध घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे दोन तास भिजत ठेवायचे. दोन तास झालेले आहेत, काढून बघूया. हे बघा, हळीव छान भिजलेले आहेत. सगळं दूध हळीवामध्ये शोषलं गेलंय आणि हळीव अगदी मऊ झाले आहेत. हे हातानं असं सुटं सुटं करून घ्यायचं, नाहीतर लाडू करताना याच्या गुठळ्या होऊ शकतात. हे दोन नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम हळीव असतील तर दोन नारळ असं याचं प्रमाण आहे, पण नारळ लहान मोठे असतात त्यामुळे प्रमाण चुकू शकतं, म्हणून मी हे तुम्हाला वाटीनेही मोजून दाखवतेय. कढईत घेऊया सहा वाट्या खोबरं, त्यानंतर तीन वाट्या बारीक चिरलेला गूळ. ज्या वाटीने आपण खोबरं मोजून घेतो त्याच वाटीने गूळही मोजून घ्यायचंय. सहा वाट्या नारळ असेल तर त्याला तीन वाट्या गूळ असं प्रमाण आहे, पण तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर यामध्ये अजून अर्धी वाटी गूळ घेऊ शकता. यामध्येच दुधात भिजवलेले हळीव घालायचे. हे परत एकदा मिक्स करून घेऊया. आधी हळीव, नारळ, खोबरं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच गॅस चालू करायचा. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि हे असंच परतत राहायचंय. कढई अजून तापलेली नाहीये, त्यामुळे मी कढई हातानेच पकडली आहे. खोबरं, गूळ आणि भिजवलेले हळीव असं एकत्रच शिजवून घ्यायचं.
बाळाच्या आईला दूध वाढीसाठी हे लाडू देतात. यामध्ये नारळ आहे. नारळ शिजल्यानंतर त्यातून तेल बाहेर पडतं, त्यामुळे यामध्ये अजिबात तूप घालावं लागत नाही किंवा इतर लाडूत घालतो तसं वेलची पावडर वगैरे सुद्धा घालण्याची आवश्यकता नाही. हे लाडू असेच खूप छान लागतात. गूळ पूर्ण विरघळलेला आहे, मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करूया. हे पूर्ण गार होऊ द्यायचे. मिश्रण गार झालेलं आहे. हे एका भांड्यात काढून घेऊया. आता याचे लाडू वळूया. हे बघा, अगदी सहज लाडू वळला जातोय. हाताला मी अजिबात तूप लावलेलं नाहीये आणि यामध्येही आपण तूप घातलेलं नाहीये, पण हे बघा हात किती तेलकट झालाय. हाताला हे नारळाचं तेल लागलेलं आहे. या लाडूला पाक करावा लागत नाही, त्यामुळे लाडू बिघडण्याची अजिबात भीती नसते. तुम्ही अगदी पहिल्यांदाच लाडू करत असाल तरीसुद्धा लाडू छानच होणार. असेच बाकीचेही लाडू करून घेऊयात. मिश्रण असं व्यवस्थित शिजवून घेतलं ना की हे लाडू महिनाभर सुद्धा छान टिकतात, पण ओलसर राहिलं तर मात्र अगदी चार पाच दिवसातच हे लाडू खराब होऊ शकतात. त्यामुळे इथे एक छोटीशी टीप लक्षात ठेवायची. या लाडवासाठी नारळ अगदी कोवळा असा घेऊ नका, थोडा जून नारळ घ्यायचा, म्हणजे लाडू लवकर खराब होत नाही. या साहित्यात अठ्ठावीस ते तीस लाडू तयार होतात, म्हणजेच वजनी साधारण एक किलो लाडू होतात हे. तुम्हीही असे लाडू करून बघा आणि आवडल्यास मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.